हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची आज मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल मी कुठंतरी बाहेर चालले, आता ते सांगेलच पुढे कशासाठी काय काम आहे तर ते. आणि बापरे, ऊन इतकं जास्त लागत होतं, दिसत असेल पूर्णपणे चेहरा झाकून घेतला होता, कारण उन्हाचा लागणारा जो चटका होत होता डायरेक्ट असं म्हणतात ना अंगाची लाही लाही होत होती. तर मी पप्पांसोबत चालले होते, माझं काही जाण्याचं असं नक्की नव्हतं, पण पप्पांचा आणि मिस्टरांचा पण खूप जास्त फोर्स होता की आवर्जून तू पण चल म्हणून. तर त्याच्यासाठी जाण्यासाठी निघाले. दुसरं असं कालच्याला व्हिडिओ आला नव्हता, कारण कालच्याला व्हिडिओ काढण्याची मनस्थितीच नव्हती. आरवीची तब्येत खूप जास्त बिघडली, म्हणजे ताप वगैरे, त्यामुळे एडिटिंगला काही टाईम भेटला नाही. आणि आता इथे मी पोचले होते. तर त्या दिवशी मी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, की जेव्हा लग्न असतं तेव्हा वरबाप आणि वरमाई असते, तर त्यांना साडी पोशाख घेऊन जावा लागतो. जे जवळचे नाते म्हणजे तसे जे दूरचे असतात तर ते पण घेऊन येतात, पण असं घालता येईल असं नाही, कोणी प्रत्येकाच्या सोयीनुसार घेऊन येतं. पण जे जवळचे बहिणी भाऊ मुलगी असते तर वडिलांना शिवून पोशाख आणि आईला साडी घेते. तर त्या दिवशी मी साडी दाखवली आईची घेतलेली. आणि आता इथे पप्पांना पोशाख घेण्यासाठी आलो होतो. पप्पांना म्हटले तुमचं तुम्ही चॉईस करा, तोपर्यंत इथे मी साड्या पाहते, कारण मलासुद्धा साडी घ्यायची होती. माझी एकच घेऊन झाली आणि काठपदरमध्ये घेण्याची आहे. तर इथे पाहत होते, पण एवढ्या म्हणाव्या अशाही मला कोणत्या खास वाटल्या नाही. तर प्रत्येक पाहिले अशामध्ये तर नकोच होती मला, आणि काठपदरमध्ये होते एवढंच काही डिफरंट किंवा असं पाहताच क्षणी मनात बसावं असं काही वाटलं नाही. त्यातली एक बऱ्यापैकी वाटली, आता ती कोणती तर ती पुढे सांगेलच, पण म्हटलं एकटीच आहे, लगेच एवढी रिस्क नको घ्यायला, कशी वाटते पहिली बघावं. तरी साडी छान वाटली मला, तिथं पर्सनली आवडली होती, पण म्हटलं एकदा घरी विचारून बघू सर्वांना की कशी वाटते. तर आईचं आणि मयुरीचं असं ओपिनियन होतं की आता ही फॅशन जुनी झाली, तू काही ती साडी घेऊ नको, पण मला आवडली. तर प्राईस यासाठी सांगते की प्राईसच्या अकॉर्डिंग म्हणजे छान आहे का, परवडते का, तर ते कमेंटमध्ये
चांगला वाटतंय बाप्पा.
सफेदमध्ये
नक्की सांगा.
हम्म.
तीन हजार रुपयाला ती साडी सांगितली आणि म्हणजे हेवी होती भरलेली वगैरे.
सफेदमध्ये प्रिंट. पण तरी पण प- थांबा, आईला विचारून बघते म्हणून.
तर कशी वाटते नक्की सांगा, तर त्यावर मी ठरवेल की घ्यायची नाही घ्यायची. आणि आता इथे पप्पांना कपडे घेण्यासाठी थांबलो होतो.
तुम्हाला कसं वाटतंय हा?
बघ ना तू कलरचं डिझाईन तुला कसं
हा शिवून पोशाख म्हटलं घ्या, म्हटलं जास्त नव्हतं, मला समजत नव्हतं, मिस्टरांना समजत.
मग आता.
तर पप्पांना मी असं म्हणत होते की व्हाईटमध्ये घ्या म्हणून पूर्णपणे. तर ते म्हटले व्हाईटमध्ये काही नेहमीच घेतो, जरा प्रिंटेडमध्ये पाहू. तर हे ठीक वाटलं, छान वाटलं म्हणजे. आणि दुसरं की त्याच्यावरती कलर पॅन्टमध्ये कोणता सूट होईल, तर तो पण बघत होतो एक लावून की कोणता सूट होईल, ह्याच्यामधले क्वालिटी किंवा कोणतं छान दिसेल काही समजत नाही. त्यामुळे आवर्जून पप्पांना घेऊन गेलो होतो. आणि पप्पा आम्हाला ह्यासाठी घेऊन आले होते, कारण म्हटले जरा तुझी आताच्या चॉईसनुसार बघ. मला तर टेन्शनच होतं, कारण मी सांगितल्याप्रमाणे मला त्या कपड्यांमध्ये काहीच समजत नव्हतं. तर इथं एक फायनल केलं. त्याच्यानंतर आलो होतो इथे गहू घेण्यासाठी.
मिस्टरांचं हे पण काम होतं की गहू घ्यायचं होतं, तर ते म्हटले दोन्ही कामं सोबत होऊन जातील, आपले गहू पण होतील. तर आम्ही कोणता गहू वापरतो? आम्ही हा लायन कंपनीचा गहू आहे तर तोच वापरतो. जर शॉपमध्ये हा नसेल तर मिस्टर गहू आणत नाही. म्हणजेच आता चालूमध्ये स्टॉक संपलेला होता, तर त्यांनी फक्त एक पाच किलो तात्पुरत्यासाठी आणला आणि तिथे नंबर देऊनच ठेवला की जेव्हा हा स्टॉक येईल तर तेव्हा तुम्ही मला आवर्जून फोन करून सांगा म्हणून. आणि त्यांनी सांगितल्यानंतर इथे घेण्यासाठी आलो होतो. तर अशी दोन तीन कामं आवरली आणि आता इथे थंडगार मस्तपैकी ज्यूस पिण्याचा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर डायरेक्टली घरी आलो होतो आता आम्ही. हाय, आता आलो आहे घरी. केस बघा कसे ओढले तुमचे सर्व. आरवीसोबत खेळत होते, आरवीने ओढलेत. आता आली आहे घरी, थोडासा आराम केला, रिलॅक्स केला आणि आता किरण बाहेर काढली दळण करण्यासाठी. दोन दिवस झाले गहू नव्हते, तर त्याच्यामुळे पहिल्या ह्याच्यावरती चाललं होतं. आज नवीन आणलं तर तेव्हा म्हटले गहू दळून घेऊ आणि मग स्वयंपाकाला लागायला गेले. तर आज सोमवारी, तर त्यामुळं आरवीची फ्रॉक बघा झाली तेव्हा तिला एक वर्षाची असताना घेतलेली, नाही एक वर्षाची नाही, तीन महिन्यांची
फ्रॉक इथं मस्त फुल आहे.
धू मयुरीने आणली होती तीन महिन्याची असताना इकडे, तेव्हा वेलकमसाठी घातलेली, तर धुवून ठेवली मस्त आहे. त्या दिवशी वाटलं होतं कोणा देऊन टाकायची कोणाला तरी, पण नंतर असं वाटलं राहू दे आठवण म्हणून. ते म्हटलं नको कोणाला देऊ, अशीच राहू दे, छान वाटते, छान झालं झालं अशी तर ठेवून दिली. तर चला पहिले दळण करून घेऊ. इथं हा लायन कंपनीचा गहू आणलाय, हे बघा. आरवी तुझी फ्रेंड बाय म्हणते बाबू, काय नाव तिचं, शेनू का काय म्हणते. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही कोणता गहू वापरतो, तर लायन कंपनीचा. आणि दळण करण्याचं आमचं काम खूप सोपं झालेलं आहे या छोट्याशा गिरणीमुळं. तर म्हटलं चला आज आमचं दळण कशा प्रकारे केलं जातं तर ते तुमच्याशी शेअर करावं. दुसरं असं की ह्या गिरणीविषयी आता बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा असेल, कारण मी पाहते आमच्या शेजारी असेल किंवा रिलेटिव्जमध्ये असेल, गावाला गे गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांकडे ह्या गिरणी आहेत आणि त्याच्यामध्ये दळण वगैरे केलं जातं. तर इथं तर तेच सासूबाईंचं चालू होतं दळण करण्याचं. खास व्हिडिओ काढायची म्हणून काल दळण केलं नव्हतं, कारण कालच्याला एवढा टाईमच भेटला नाही, तर त्यामुळे. तर इथं दिसत असेल अशा प्रकारे हे दळण्यासाठी लावल्या जाणाऱ्या जाळ्या असतात. तर पुढे सांगेलच कोणत्या जाळ्या किती साईजच्या. ही चाळण लावलेली आम्ही गव्हाच्या पिठासाठी लावतो. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ नाही व्यवस्थित होत, कडक होतात भाकरी, पण घावणे, चपाती आणि डाळीचं पीठ व्यवस्थित होऊ शकतं. हे बघा किती नंबरची होई,
हे ते एक नंबर आहे.
किती एक नंबरची आहे का?
वन वन हो.
आणि अजून कोणत्या कोणत्या दाखवा जरा बरं, आतमध्ये बरेचसे आहेत.
हम्म.
हे बघा, बऱ्याचशा चाळणी तिथे आम्हाला दिलेल्या आहेत जवळजवळ. किती बघू दाखवते, एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथे जवळजवळ आम्हाला ह्या गिरणी बरोबर नऊ जाळे भेटलेले आहेत वेगवेगळ्या साईजच्या आणि प्रत्येक ह्याच्यावरती नंबरसुद्धा लिहिलेले आहे. झिरोपासून तर पुढे नंबर वाढतच गेलेले. तर इथे मी सासूबाईंना विचारत होते की कोणता नंबर तुम्ही कशाला वापर करता, कारण माझ्यापेक्षा गिरणीवरती कुठलंही दळण करायचं काम असेल, इतर कुठलंही काम असेल तर सासूबाईच करतात. म्हणजे आता माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत आम्ही गिरणीवरती जर आम्हाला घावण्यासाठी पीठ लागत असेल किंवा जर कधी बेसन पीठ करायचं असेल, आता आरवीला शाळेमध्ये डाळी वगैरे भेटतात हरभरे, तर त्याची डाळ तयार करून आम्ही ह्याच्या प्रमध्ये बेसन पीठ पण करतो.
हे एवढे दिलेत कशासाठी दिलेत बरं? अहो ताप.
तर इथं अशा प्रकारे आतमध्ये आतल्या बाजूला सारून ठेवलं जातं आणि इथे लॉक करण्याची सिस्टीम दिसली असेल. अशा प्रकारे करायचं आणि जो गोल रिंग सारखं दिलेलं आहे ते फिरवून घ्यायचं, म्हणजेच पॅक होऊन जातं आणि ह्यामध्ये पडतं दळण. तर इथे वरती असं झाकण आणि इथे हा डब्बा. तर असं हे गिरण. तर तुमच्याकडे सुद्धा अशी छोटीशी गिरण आहे का, तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरं इथे धान्य बसतं, एक अडीच किलो धान्य बसत असेल, त्याच्या एक बोटभर म्हणतो नंतर खाली ठेवायचं, पूर्णपणे भरायचं पण नाही. इथे वरच्या बाजूला सर्व सूचना माहिती दिलेल्या आहेत की गिरण कशा प्रकारे वापरायची किंवा त्याच्यामध्ये काय काय पदार्थ दळायचे, काही दळायचे नाही, कसा वापर असतो, तर सर्व गोष्टी इथे सासूबाईंनी दळण टाकून ठेवलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या गिरणीचा उपयोग की त्याच्यामध्ये बसून राहावं लागत नाही, जो आपल्याला जाण्या येण्याचा वेळ असतो तो वाचतो. एकदा दळण ठेवून दिलं की आपण आपली जी कामं असतात ते निवांत आवरत बसू शकतो.
दळण झालंय, आतमध्ये इथे आतमध्ये दळण टाकलंय, बंद करून घ्या. बाहेर ठेवलं की जास्त उडत नाही, नाही तर सकाळी मी पुसून काढेल, पूर्ण घाण होऊन जाईल. इथे काय
बटन आहे.
स्विच आणि ऑफ, हां ऑन आणि ऑफ होण्याचं बटन आहे, लावून घेतली.
ऑफ. हां. हो. हो. आता पिन.
पिन लावायची बाहेर ह्यासाठी काढले की आतमध्ये उधळायला नको, तर त्याच्यासाठी. तर लावून घ्या. आणि ह्याची एक सिस्टीम चांगली आहे की जेव्हा आतमधलं धान्य संपतं तर तेव्हा शिट्टी वाजते, तर ते दाखवते तुम्हाला वाजल्यानंतर लगेच समजतं मग आतमध्ये संपलं म्हणून. झाली चालू.
इथे गिरणीमध्ये पीठ दळण्यासाठी ठेवून दिलं. त्याच्यामध्ये मी माझी जी सायंकाळची जी सर्व कामं होती ती सर्व आवरून झाली होती. घरातलं झाडून काढणं, भांडी घासणं आणि तोपर्यंत इथे माझं दळणसुद्धा तयार झालं होतं. असं काही त्याच्यावरती स्पेशली टाईम काढून लक्ष द्यावं लागत नाही. इथे दळण तयार झालं. आता त्याचा दळण तयार झाल्यानंतर कसं समजतं तर तेच बघा आता.
करते फोटो तुझा काढते बघ. हो, आता शिटी होईल भात.
वा. हम्म, खत्तम.
बंद करायचं का आता?
बंद करायचं, बटन बंद. ओके.
एकदा इथे दळण करण्यासाठी ठेवून दिलं की माझी बाकीची सर्व कामं व्यवस्थित झाली होती. आणि आता सासूबाई ते पीठ काढून घेत होत्या. आता पुढे दिसेलच तुम्हाला की पीठ एकदम बारीक सॉफ्ट येतं. फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते की भाकरीचं एक दोन वेळा करून पाहिलं पण ते कार्यक्रम फेल झाला, कारण जेव्हा भाकरी केल्या जायच्या तेव्हा तुटायच्या किंवा व्यवस्थित जो चिकटपणा म्हणतो भाकरीला हवा तर तो नसायचा आणि खाताना चरबट चरबट असं तोंडाला लगेच जाणवायचं. पण हे गव्हाचं एकदम व्यवस्थित आणि चांगलं होतं, दिसत असेल एकदम बारीक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नंतरून चपात्या करताना दिसेलच त्याच्यामध्ये आपण तो चाळ किंवा कोंडा म्हणतो तो बिलकुल निघत नाही. आणि आता इथे साफ तर दळणाच्या प्रोसेसपर्यंत लक्षात आलंच असेल तर साफ करत असताना इथे उघडून पाहिलं सर्व मोकळं करून घेतात. जर ते पीठ तसंच राहिलं तर गिरण बिघडण्याची पण शक्यता राहते. कारण मध्ये एकदा माझ्या हाताने असं झालं होतं की मी लागणारं भाजणीचं पीठ होतं चकलीचं ते केलं आणि आतमध्ये साफच केलं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा भाजणीचं पीठ करायला घेतलं एका शेजारच्यांचं, तर पीठच होईना, काही केलं नाही. जो वरती टाकलेलं धान्य आहे तर ते तिथंच गिरण चालू व्हायची पण खाली पीठ पडत नव्हतं. तर सासूबाईंनी चेक केलं, कारण अशा वस्तू किंवा काय मी खूप वेळा सांगते त्या व्यवस्थित आणि बघतात की कसं करायचं काय करायचं, माझ्यापेक्षा त्या चांगल्या प्रकारे हँडल करतात. तर त्यांनी जेव्हा पूर्णपणे साफ केलं तर तेव्हा गिरण व्यवस्थित चालू झाली. म्हणजेच की त्याची काम झाल्यानंतर साफसफाई करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
पीठ झाले बारीक करून ह्या दोघी साफ करून ठेवतात ते म्हणजे जाम होणार नाही, एकदम सॉफ्ट पीठ तिथं. आता त्याची चपाती कशी येते तर ते पण दाखवते. आणि त्याच्यावरनं जो चाळ निघतो कोंडा तर तो पण खूप कमी प्रमाणात निघतो, हा मी अंदाज घेतला आहे बाहेरच्या गिरणींच्या तुलनेने. तर एक मिनिट दाखवते, हे बघा एकदम बारीक पीठ आलेलं आहे. आता पहिलं बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करून घेते. बाकीचा काही स्वयंपाक दाखवत नाही, सोमवार म्हणलं आपलं नेहमीचं ठरलेलं, डायरेक्टली चपात्यांच्या टायमिंगला आता व्हिडिओ दाखवते.
आजचा ब्लॉग थोडासा एक दिवस उशिरा आला आहे, कारण कालच्याला ब्लॉग आलाच नव्हता. कालच्याला तब्येत नव्हती आरवीची बरी आणि तिला दवाखान्यात घेऊन जाणं, पुन्हा आल्यानंतर तिला कंटिन्यू घेऊन बसलं. अचानकच दुपारनंतर परवा दिवशी कशामुळे माहीत नाही पण तिला ताप भरायला लागला आणि रात्रीचा इतका जास्त ताप वाढला होता की तिची बॉडी जी आहे तर डायरेक्ट अंगाला चटके देत होती. काल दवाखान्यात घेऊन आले, कशामुळे माहीत नाही अचानक असं झालं, कारण ठीक होती असं वाटलंही नव्हतं आजारी असेल. सकाळची मस्त खेळली, इकडे तिकडे फिरली आणि एकाएकी तिला एवढा ताप आला. तर डॉक्टर म्हटले कदाचित उन्हामुळं किंवा काहीतरी थंड खाण्यात आलेलं असावं, तर त्यामुळं असं झालेलं असू शकतं. तर आता बघू, अजूनही काही तिचा ताप उतरलेला नाही, फक्त दवाखान्यात घेऊन आलेली आहे. तर आता इथे पीठ मळण्यासाठी घेतलं होतं, तुम्ही पाहिलं असेल चाळ बिलकुल निघत नाही, कोंडा त्याच्यामध्ये थोडा पण निघत नाही. एक साईडला माझं डाळ होत होती, कुकर लावलेला होता. तर म्हटलं तोपर्यंत पीठ मळून घेते, म्हणजे भाजी होईपर्यंत इथे व्यवस्थित पीठ भिजेल. कधी कधी मी पीठ भिजायला पण ठेवत नाही, जर इतर स्वयंपाक झालेला असेल तर पीठ मळते आणि डायरेक्टली करायला घेते. व्यवस्थित चपात्या होतात, काही मला एवढा फारसा फरक जाणवत नाही. पण आता टाईम होता म्हणून म्हणले चला बघू. आणि एक भाजी होईपर्यंत ते पीठ भिजण्यासाठी ठेवून दिलं आणि आता ते चपात्या करण्यासाठी घेतल्या होत्या. तर चपात्या कशा येतात तर त्या पुढे सम दिसेलच तुम्हाला. तर दिसत असेल एकदम सॉफ्ट आणि मऊ पीठ, कुठलंही काही असं फरक वाटत नाही. पिठाची गिरण लग्नामध्ये घेऊन येण्यामागचं हेच कारण होतं सर्वात महत्त्वाचं, की मला असं वाटायचं की कधी जरी मला दळण घेऊन जायला लागलं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला कंटाळा येतो की दळण करा, तिकडे घेऊन गिरणीमध्ये जावा, की घरामध्ये आपल्या असावी. बरेच वर्ष, जवळजवळ दोन तीन वर्ष तिचा यूज झाला नाही. पण आता आता दोन तीन वेळा असं झालं, जे गिरणी असतात बाहेरून तिकडनं दळण घेऊन यायचे, तेव्हा त्याच्यामध्ये पीठ कमी आणि कोंडाच जास्त निघायचा. दुसरं असं की कधी मोठंच व्हायचं, कधी एकदम बारीकच व्हायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ नव्हतं. शेवटी मिस्टर वैतागून एकदा म्हणले बघ बरं आपल्या घर घरच्या गिरणीमध्ये कसं होतंय म्हणून. तर ट्राय करून पाहिलं, एकदम व्यवस्थित चपाती झाली, सॉफ्ट झाली. आणि त्याच्यामुळे आता ते म्हटले नाही बाहेर जायलाच नको, कारण बाहेर जाऊनसुद्धा पाहिजे तशी चपाती भेटत नव्हती. एवढा महागाचा गहू आणूनसुद्धा तीच परिस्थिती होती. तर दिसत असेल चपाती एकदम मस्त सॉफ्ट. व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये चपातीमध्ये करपून गेली माझी. आणि आता इथे दुसऱ्या चपाती आहे, तर अशा छान होते. तुमच्याकडे असेल तर कमेंट करून सा नक्की सांगा. आणि जर म्हणजे आपण घेऊ शकत असेल काही एवढी खूप महाग की आपण घेऊच शकणार नाही, किंवा आपल्या म्हणतात ना आपल्यासारख्या लोकांना घेणं पॉसिबलच असं नाही, आपण घेऊ शकतो एवढ्याच प्राईसमध्ये, रिजनेबल प्राईसमध्ये भेटून जाते. तरी त्या चपात्या झाल्या, जेवण झालं. दुसरं असं की गडबडाची मग अशी साडी तर सांगितलेलं, पण साडी घ्यायची ती साडी कशी वाटली मी एक दोन जणींना विचारलं, पण काही जणी म्हटले हो छान आहे, काही जणी म्हटले नाही आता ही फॅशन ओल्ड झाली. त्यामुळे मीच कन्फ्यूजमध्ये आले ते. आणि पुन्हा एक साडीसाठी मला कुठं आउट ऑफ लोणावळा जाणं कंटाळा आलेला आहे, त्यामुळं अवघड आहे. दुस आता आई पप्पासुद्धा आले होते. श्रीकांतच्या लग्नाची लग्नपत्रिका जी आहे तर ती चॉईस करायची होती, कारण जसं जसं लग्न करेक्ट एक महिन्यानंतर तेरा तारखेला लग्न आहे, तर त्यामुळे जसं जसं लग्न जवळजवळ येत चाललेलं आहे तसं तसं गडबड गोंधळ सुरूच झालेला आहे. तर आई मला तेच म्हटले की तुझ्यासुद्धा साडी घेऊन टाक, म्हणजे एकदा ब्लाऊज वगैरे शिवायला दिले का टेन्शन नाही. लग्न सराईमध्ये होत असं की लगेच घाईघाई कुठल्या गोष्टी भेटत नाही. इथे माझी भाकरसुद्धा तयार झाली होती, एक साईडला भाजी, सोमवारचा आमचा ठरलेला बेत, फक्त भाजी ऑप्शन असते मशरूम किंवा पनीर. स्वयंपाक झाला, त्यानंतर इथं पत्रिका सिलेक्शनचं काम चालू झालं होतं.
स्वयंपाक झालाय करून माझा सर्व मस्त किचन वाटा चकाचक केला आहे. ते कुंडी तापण्यासाठी ठेवली. आरवीला जरा ताप आलाय तर त्याच्यासाठी आहे म्हण दृष्ट काढू तर त्याच्यासाठी. आणि सर्व आवरले. आणि ते बघा आता
पत्रिका सिलेक्शनचं काम चाललं आहे, त्यासाठी लोक आले.
नाही रे, प्रत्येकाला हे पाकिट आहे.
ते म्हटले ह्या सर्वांच्या याने एकमेकांच्या मताने पत्रिका लवकर चॉईस होईल.
पहिली चॉईस करा, ते पाहुणे आहे ते मोबाईलमध्ये त्याचे रेट घेतो.
इथे यांनी पत्रिका चॉईस करण्यासाठी बापरे इतके जास्त व्हरायटीज डेमो दिले होते की ते म्हटले ह्यातली एक सिलेक्ट करायची, त्याच्यामध्ये प्राईस सर्व होतं. खूप सुंदर सुंदर पत्रिका होत्या, अशा पाहण्यासारख्या, काही काही युनिकसुद्धा होत्या. आणि काही फारशा फा पत्रिका नव्हत्या छापायच्या, कारण मला माहीत आहे माझ्या लग्नामध्ये जवळजवळ हजार बाराशे होत्या आणि आता एक शंभर दीडशेच, कारण कोरोना काळापासून एक गोष्ट चांगली झालेली आहे. आता प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असू शकते. आता तुमच्याकडे आहे की नाही हे वाक्य मी नेहमी म्हणते, प्रत्येक ठिकाणाची पद्धत वेगळी असू शकते की पत्रिका वाटणं, पत्रिका छापणं ह्या सर्व गोष्टी बहुतेक ठिकाणी तर कराव्याच लागत असेल. पण जेव्हापासनं कोरोना तेव्हापासून आपलं व्हॉट्सअपवरती आमंत्रण देणं, फार फार तर जवळचे लोकं असतील तर त्यांना घरी जाऊन पर्सनली की लग्नाला या एवढं सांगणं, लग्न व्हॉट्सअपद्वारे सर्वांना माहिती देणं एवढंच. हे पत्रिका वगैरे सिस्टीम थोडीशी थोडीशी म्हणण्यापेक्षा हळूहळू पूर्णपणे बंद होत आली असं म्हणावं लागेल. फक्त आता या शंभर दीडशे पत्रिका छापायच्या तर त्या कशासाठी की आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल तर पहिलं आपण आपल्या देवांना कुलदैवतांना पत्रिका ठेवतो, तर त्याच्यासाठी त्या हिशोबाने म्हटले की कमीत कमी शंभर दीडशे पत्रिका छापा, खूपच जवळच्या असतील तर त्यांना देण्यासाठी, किंवा काही काही लोक असे असतात की त्यांच्यापर्यंत आपण पोचू शकत नसतो, त्यांना असं पत्रिका वगैरे द्यायला ठीक वाटेल. तर इथे मयुरी, आई, श्रीकांत सर्व आलेले होते आणि पाहत होते की कोणती छान वाटते. बरेचसे प्रत्येकाची चॉईस वेगळी, प्रत्येकाला एक आवडायची तर एकेकाला नाही आवडायची असं झालं होतं. तर त्याच्यामध्ये दोन तीन अशा सिलेक्ट केल्या आणि त्याच्यानंतर ठरवण्यात आलं की ह्या दोन तीनमधून एक फायनल करू. आता कोणती होईल तर ते तुम्हाला सांगेलच की कोणती पत्रिका लास्ट फायनल झाली ती. सर्वच पत्रिका छान आहेत, कन्फ्युजन होतंय कोणती सिलेक्ट करायची. ज्या ह्या अशामध्ये त्या असं छान वाटतंय. कोणता
हिनी एकच आहे, फक्त कलर वेगळे.
सर्व छान आहेत.
डिझाईन वेगळं डिझाईन वेगळी.
जेवण करून घेते आणि त्यानंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. कोणती सिलेक्ट झाली ती सांगते. पत्रिकेचं सिलेक्शन झालं, त्यानंतर जेवण केलं आणि आता ते आजी आरवीची घेतली होती दृष्ट काढण्यासाठी. तर आता काही अंधश्रद्धा सांगणारे कमेंट करू शकतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा बाजूला राहिली. सर्वात महत्त्वाचं असतं मायेने केलेल्या गोष्ट आणि आपण जे म्हणतो ना will power, ती जर एखाद्याची स्ट्रॉंग असेल की मी असं केल्याने ही पुढची व्यक्ती किंवा लहान बाळ बरं होईल, तर ती माया महत्त्वाची. दुसरं असं की दवाखान्यात न्या हे करत बसू नका, तर तिला ऑलरेडी दवाखान्यात नेऊन आणलेली आहे, औषधं इंजेक्शन सर्व गोष्टी केलेल्या आहेत. फक्त हे एक आजीचं प्रेम, कुठंतरी तिची इच्छा की माझ्या अशा केल्याने बरी वाटू शकतं, तर त्यासाठी ती इथं तिची दृष्ट काढत होती. आता वाजलेत अकरा आणि आरवीला झोपवली. थोडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे तिलाच, म्हटलं पाणीमध्ये पण सध्या खराब येतं आहे, तर बघू. खूप जास्त ताप आला असं होतं, मध्ये मध्ये टेन्शन. आईस्क्रीम खाते, काल दोन दिवसांपूर्वी आणली, अजून ती तशीच पडली फ्रीजमध्ये.
ठीक. तिने बघण्या अगोदर पानामध्ये ही कुल्फी. तर पत्रिकेमधले दोन तीन डेमो सिलेक्ट केले, ते पूर्णपणे नाही झाले अजून. म्हटले पान चिटकले पूर्ण. सिलेक्ट केले, त्याच्यातला एक फायनल व्हायचा आहे, त्यामुळे एक फायनल नाही झाला. मी आईस्क्रीम खाते. चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.